Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आदिवासी भागाच्या रुपालीताई जगदाळे, इंदुबाई लोकरे आणि शांताबाई उगले या तिन्ही भगिनींच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे गीत 2 मिनिटात सादर केले जाईल.
अजितदादांसारखा, वळसे पाटलांसारखा, अजितदादांसारखा, वळसे पाटलांसारखा, असा भाऊ बहिणींना मिळाला. या भावाने दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. आम्ही बाईला आदिवासी, काही योजना नव्हती हाती. आम्ही बाईला आदिवासी, काही योजना नव्हती हाती. या भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. रक्षाबंधन भावाला आम्ही बांधूया राखीला, राखी बांधून देऊया आयुष्याची या साथीया. असे भाऊ मिळाले बहिणीला, दिली लाडकी बहीण योजना. या भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. भावांनी दिली या बहिणीला लाडकी बहीण योजना. धन्यवाद सर.